नमस्कार मित्रांनो, vansh kitchenमध्ये आपले स्वागत आहे. मी आज वांग्याचं भरीत बनवलेलं आहे. चला तर आपण याची रेसिपी पाहूयात. इथे मी दोन वांगी घेतलेली आहे, त्याला आपण तेल लावून घेऊ. इथे वांग्याला तेल लावून झालेली आहे. आपण आता ही वांगे भाजून घेऊयात. मी इथे अशी जाळी घेतलेली आहे एक, त्यावर हे वांगे ठेवून घेते आहे आणि आपल्याला हे मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. आता वांगे व्यवस्थित भाजून झालेले आहे. आपण आता गॅसची फ्लेम बंद करून घेऊयात आणि ही वांगे गॅसवरून उतरवून घेऊयात. थोडा वेळ थंड होऊ देऊयात. व्यवस्थित भाजून झालेले आहे, थंड होऊ होऊ देऊया त्याला. चाकू आरपार जातोय, बघू शकता, झाले आहेत. झालेलं आहे. आता आपण याची साल काढून घेऊयात. हळूहळू आपल्याला याची साल याची साल काढल्यानंतर आपल्याला हे आतमधून नीट आहे का ते चेक करून घ्यायचं आहे. असं खोलून घ्या आणि हे मध्ये चांगलं आहे का ते एकदा चेक करून घ्या. असे मी चेक करून घेतलेले आहे, व्यवस्थित आहे का ते. आणि आता आपल्याला याचे छोटे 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 असे तुकडे करून घ्यायचे आहे. मध्ये तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण जिरं घालून घेऊयात, कढीपत्ता घालून घेऊयात, त्यामध्ये आपण कांदा घालून घेऊयात बारीक कापून घेतलेला. यामध्ये आपण लसूण आणि हिरवी मिरचीची बारीक पेस्ट केलेली आहे. बारीक नाही, इथे मी जाडसर असं थोडंसं वाटून घेतलेलं आहे ते. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा जिरेपूड घालून घेऊयात. त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊयात आणि हे पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मेथी घेतलेली आहे, व्यवस्थित धुवून आणि बारीक कापून घेतलेली आहे, ते आपण या भरतामध्ये घालून घेऊयात. यामुळे आपल्या यामुळे भरीत बनवलं त्याला खूप छान टेस्ट येतोय. आणि आपल्याला दहा ते पंधरा सेकंद फक्त परतून घ्यायची आहे.
आता यामध्ये आपण भरीत घालून घेऊयात आणि हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि कोथिंबीर घालून घेऊयात. एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि इथे आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. आपल्याला दोन मिनिटपर्यंत फक्त हे थोडं शिजू द्यायचं आहे. तसं झालेलंच आहे ते, पण याचा जो मसाल्याचा कच्चा पण असतो ते सगळं निघून जाते आणि आपल्या भरीतला खूप छान टेस्ट येते. त्यामुळे आपल्याला दोन मिनिट ते होऊ द्यायचं आहे. ते आपलं वांग्याचं भरीत रेडी झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.